तुम्ही बघू शकता आपला आता शिरा रेडी झालाय. आपण आता याच्यावर एक चमचा तूप टाकणार आहोत
आणि त्यानंतर
आणि त्यानंतर हा प्रसादाला ठेवायचा आहे आपल्याला, नैवेद्याला, म्हणून आपण याच्यावर तुळशीची पानं ठेवणार आहोत.
तुळशीची पानं ठेवायची आहेत का?
तूप आपलं तापलंय, आता आपण याच्यामध्ये हा सगळा रवा घालून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरती ठेवला रवा तर मग तो लगेच लाल होतो, मग तो मध्ये कच्चा मध्ये शिजलेला असा होतो. त्यापेक्षा आपण मंद गॅस ठेवूया आणि हळूहळू भाजून घेऊया. तुपावर मनुके भाजून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये बदाम टाकूयात आणि लगेच काजू पण घालून घ्यायचे आपल्याला.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आपल्या नवीन किचनमध्ये पहिली आपण शूट करतोय आणि ती करतोय तीर्थप्रसाद. तर कशा प्रकारे तीर्थप्रसाद बनवला आहे, दिपाली आहे, दिपाली आज तीर्थप्रसाद बनवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटापट आहे ना दीपालीकडनं साहित्य जाणून घेऊया आणि कशा प्रकारे तीर्थप्रसाद बनवला आहे ना ते सुद्धा पाहून घ्या.
नमस्कार मित्रांनो, तर आज दत्त जयंतीनिमित्त आपण प्रसाद बनवतोय. तर त्यासाठी आपण प्रसादासाठी घेतला अर्धा किलो रवा, अर्धा किलो साखर, ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, मनुके, चारोळे, इकडे तूप घेतलंय आपण साजूक तूप, आणि केळी घेतलेत पिकलेली, च चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर वेलची आणि जायफळची पूड घेतली आहे. एक लिटर दूध आपण तापवून घेतले. तर सगळ्यात आधी आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. अर्धा किलो तूप घेतलं आहे मी, लगेच तेवढं नाही घालायचं आहे आपल्याला.
तर आता हे तूप कशासाठी घेतलं आपण?
तूप आपण रवा भाजायला घेतलाय.
रवा भाजण्यासाठी ना, ठीक.
आपलं तापलंय, आता आपण याच्यामध्ये हा सगळा रवा घालून घ्यायचा आहे.
आणि मंद आचेवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर मित्रांनो, सर्वात अगोदर पातेल्यामध्ये तूप टाकलं होतं, त्याला छान प्रकारे गरम करून रवा टाकलाय भाजायला. मंद गॅसवर त्याला भाजून घ्यायचंय. तर चला पटापट दिपाली भाजून घेते, झटपट बनवून दाखवतो तुम्हाला तीर्थप्रसाद.
रवा भाजायला आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. मंद आचेवरती मस्त लालसर होईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. लालसर म्हणजे पूर्ण लाल नाही करायचा आपल्याला, थोडा गुलाबी परतवायचा आहे, म्हणजे चव चांगली आहे. फास्ट गॅसवरती ठेवला रवा तर मग तो लगेच लाल होतो, मग तो मध्ये कच्चा मध्ये शिजलेला असा होतो. त्यापेक्षा आपण मंद गॅस ठेवूया आणि हळूहळू भाजून घेऊया.
ठीक आहे.
आता रवा आपला अर्धा भाजून झालाय, थोडा आणखीन तो लालसर करायचा आहे आपल्याला. थोडं थोडं तूप घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, एकत्रच सगळं तूप नाही घालायचंय. समप्रमाणात आपण तूप पण घेतलेलं आहे, जेवढा रवा तेवढंच तूप.
तर मित्रांनो पाहू शकता आपला जो रवा आहे ना खूप छान प्रकारे भाजला आहे, थोडा थोडा गोल्डन कलर आला आहे त्याला आणि तूप सुद्धा थोडं थोडं घालून आहे ना छान प्रकारे त्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर चला रव्याला आहे ना छान प्रकारे भाजून घेऊया आणि पुढची स्टेप कशी आहे कशा प्रकारे आहे ते दीपालीकडनं जाणून घेऊया.
तर आपला रवा भाजत आलाय. आपण त्याच्या आधी इकडे दूध आधी उकळवून घेतलंय, आता आपण परत एक उकळी घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला रवा भाजत आलेला आहे, तूप सुटलंय. आपण इकडे दूध उकळायला ठेवलंय, कारण आपल्याला हे गरम दूध याच्यामध्ये घालायचंय.
तर मित्रांनो आपला रवा आहे ना छान प्रकारे भाजला आहे आणि इथे या गॅसवर आहे ना दूध पुन्हा गरम करतोय, कारण आता रव्यामध्ये आपल्याला दूध ट्रान्सफर करायचं आहे. तर चला पटापट दुधाला सुद्धा गरम करून घेऊया.
आपला रवा मस्त गोल्डन झालेला आहे. आपण याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. अर्धा किलो रवा होता तर आपण साखर पण अर्धा किलोच घेतलेली आहे. चवीनुसार तुम्ही घेऊ शकता, कोणाला कमी गोड लागत असेल तर किंवा कोणाला जास्त लागत असेल तर जास्तही घेऊ शकता. आता साखर टाकून घेतली आपण. आता याच्यामध्ये मी चार पिकलेली केळी घेतलेली आहेत, ती बारीक कापून घेतले, ती मी याच्यामध्ये ऍड करते.
ऍड करायचे आहेत का? साखर घातल्यानंतर मेल्ट झाल्यानंतर केले टाकायचे.
साखर पूर्ण मेल्ट नाही होणार त्याच्यात दूध घातल्याशिवाय.
हां हां आणि इकडे आपला दूध सुद्धा छान प्रकारे गरम झालाय. तर चला प्रसादाला आहे ना एकदा मिक्स करून घेऊया. किती मिनिटं मिक्स करायचं याला आता केळे घातल्यानंतर?
आपल्याला दोन एक मिनिटं मिक्स करून घ्यायचं, थोडं केळं मऊ झालं पाहिजे, त्यानंतर दूध घालायचं.
आणि त्यानंतर दूध घालायचं का?
केळं आपलं मऊ झालेलं आहे. आता आपल्या आपल्याला हे एक लिटर दूध जे आपण तापवलेलं आहे ते याच्यामध्ये ऍड करायचं.
एक लिटर दूध पूर्ण घालायचं आहे का?
पूर्ण घ्यायचंय, थोडंसं पाणी घेतलंय मी त्याच्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे चालेल. आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे.
हो, नंतर मिक्स करून घ्यायचंय, थोडं सावकाश टाकायचंय, असे बुडबुडे वर येतात, चटका लागू शकतो. आता आपण दूध ऍड केलेलं आहे रव्यामध्ये. हे केशरचे पाच सहा काड्या आपण दुधात भिजत ठेवणार आहोत वरून रंग येण्यासाठी. जास्त पण नाही घ्यायचं, नाही तर कडसरपणा येतो. हे गरम दूध घेतलंय मी, म्हणजे रंग छान येईल. तोपर्यंत आपण काय करूयात, हे तूप घेते मी आणि आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. सगळ्यात आधी आपल्याला तुपावर मनुके भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मनुके तुपात टाकल्या टाकल्या ते फुलतात, लगेच काढून घ्यायचे ते आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये बदाम टाकूयात आणि लगेच काजू पण घालून घ्यायचे आपल्याला.
ह्यांना मंद गॅसवरच भाजायचं आहे ना?
हा, फक्त एक एक मिनिट फक्त असं परतवायचंय.
त्यानंतर हे काय आहे?
हे चारोळे.
चारोळी. तर मित्रांनो सर्वात अगोदर मनुके भाजून घेतले, त्यानंतर तुपामध्ये बदाम, काजू आणि चारोळी सुद्धा भाजून घेतली. एक एक मिनिट फक्त त्यांना छान असं भाजून घ्यायचंय, बरोबर ना?
हो, आपण गॅस बंद केलाय नाहीतर ते करपतील.
हा,
आणि आता आपल्याला हे शिऱ्यामध्ये ऍड करायचं.
ऍड करायचं.
भाजलेले ड्रायफ्रुट्स आपण
शिऱ्यामध्ये जो प्रसाद आहे त्याच्यात ऍड केलाय,
शिऱ्यामध्ये घालून घेणार, मनुके पण घालून घेऊया.
मनुके पण घातल्यात. अजून काही इंग्रेडिएंट नाहीत ना याच्यात?
घालायचे आपल्याला अजून केशर आपण भिजत घातलंय ते, वेलची पूड घालायची अजून आपल्याला. स्टेप बाय स्टेप हळूहळू करायचं,
याला आता काय करायचं, असंच मिक्स करायचं एकजीव वाफ द्यायची.
मिक्स करायचं आणि वाफ द्यायची.
तर ऑलमोस्ट आपला जो प्रसाद आहे तर झालाय ना, डन झालाय ना?
हो, होत आला आपला प्रसाद, एक दोन मिनिटात होईल.
होत आहे.
आता हे केशर घातलेलं दूध आहे, हे आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचं आहे.
त्यानंतर आणि
त्याच्यानंतर आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे
चिमूटभर मीठ घातलंय का? आणि
आणि ही वेलची जायफळची पावडर आहे ती पण आपण घालून घेऊयात.
हा
छान सुगंध येईल रव्याला. बघू शकता आपला आता शिरा रेडी झालाय. आपण आता याच्यावर एक चमचा तूप टाकणार आहोत
आणि त्यानंतर
आणि त्यानंतर हा प्रसादाला ठेवायचा आहे आपल्याला, नैवेद्याला, म्हणून आपण याच्यावर तुळशीची पानं ठेवणार आहोत.
तुळशीची पानं ठेवायची आहेत का?
हो,
ठीक आहे, मग ऑलमोस्ट आपला प्रसाद रेडी झाला आहे.
प्रसाद आपला रेडी आहे. हो,
तर मित्रांनो, ऐकलं ना दिपालीने कशा प्रकारे काय काय माहिती दिली, सांगितली आहे, आपला जो तीर्थप्रसाद आहे कशा प्रकारे बनवला आहे ना, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर नवीन किचनसाठी म्हणजे आपल्या ज्या नवीन किचनमध्ये पहिलीच रेसिपी आपण शूट केली आहे ती आहे तीर्थप्रसाद. तर दिपालीसाठी एक नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. बरोबर ना दिपाली?
बरोबर.
ओके, तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रसाद आपला रेडी आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये तीर्थप्रसाद कशा प्रकारे बनवलाय, बनवायचा ही संपूर्ण माहिती दिपालीने दिली आहे. आणि पहिलाच व्हिडिओ आहे आपल्या किचनमध्ये, नवीन किचन जो आपला सुरू केला आहे. तर याच्या पुढे आहेत ना तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज, रेसिपीज आहेत ना त्या नवीन किचनमध्येच पाहायला मिळतील. तर तीर्थप्रसाद तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद मित्रांनो.